अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. बघा, ही एक वस्तू जी तुम्हाला सतत तुमच्यासोबत ठेवायची आहे किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे. ही वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्याने समाजातील लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्यापासनं लांब गेलेली जी काही लोक असतील, मग तुमची जवळची असतील, तुमच्या नात्यातील असतील, तुमचे मित्र असतील, तुमचे प्रियकर असतील, तुमचे पती असतील किंवा तुमची पत्नी असेल, जे जे लोक तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ती सर्व दूर गेलेली लोक तुमच्या जवळ येतील. लांब झालेली जी नाती आहेत ती नाती पुन्हा तुमच्या जवळ येतील. बघा, ही एक वस्तू तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत असल्याने समाजातील लोक तुमच्याकडे इम्प्रेस व्हायला लागतील. मला बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच दादांच्या, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई, माझे पती माझ्याशी 2 वर्ष झाली बोलत नाहीयेत, माझे पती मला सोडून गेलेले आहेत. बऱ्याच दादांच्या कमेंट्स असतात की ताई, माझं आणि माझ्या पत्नीचं पटत नाही, आमचं पटण्यासाठी काहीतरी सेवा सांग किंवा आमचं सगळं काही व्यवस्थित होण्यासाठी काहीतरी सेवा सांग. आजच्या या व्हिडिओमध्ये मी जी रेमेडीज सांगणार आहे ती केल्याने तुमचं आणि तुमच्या पतीचं किंवा तुमच्या आणि तुमच्या पत्नीचं जे काही नातं आहे ते व्यवस्थित होईल. तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल, तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. बघा, या वस्तूमध्ये इतके अट्रॅक्शन पॉवर आहे की ही वस्तू सोबत असल्याने एक अगदी 3 ते 4 दिवसांच्या आतच तुमचे जे शत्रू होते ना, ते शत्रूही तुमचे मित्र बनायला लागतील. खरं तर प्रत्येकालाच वाटत असतं, कुणीच असं नसेल की ज्याला वाटत नसेल की लोकांनी माझ्याकडे यावं किंवा समाजात माझं नाव असावं. प्रत्येकाला वाटत असतं. जेव्हा मी या समाजात फिरत असेल, जेव्हा मी या लोकांमध्ये वावरत असेल, तेव्हा त्या समाजातील लोकांनी माझं कौतुक करावं, समाजातील लोकांनी माझे सल्ले मागायला यावं, लोक जे आहेत ते स्वतःहून माझ्याकडे चालत यावी किंवा स्वतःहून माझ्याकडे त्यांनी म्हणजे विचारपूस करायला यावी. आपण बऱ्याच वेळा बघतो की आपल्या शेजारचा एखादा व्यक्ती असतो, आपण त्याच्यापेक्षा खूप चांगले असतो, दिसायलाही चांगले असतो, सगळ्या गोष्टी असतात, पैसाही असतो, पण शेजारचा जो व्यक्ती आहे तो आपल्यापेक्षा खूप कमकुवत असतो, पण तरी पण लोक त्याच्याकडे सल्ले मागायला जातात, लोक त्याचे निर्णय घ्यायला जातात, लोक प्रत्येक गोष्ट त्याला विचारायला जातात. मग आपण सांगतो की मी इतका मोठा किंवा माझ्याकडे सगळं असूनही लोक माझ्याकडे का आकर्षित होत नाही किंवा लोक माझ्याकडे का खेचली जात नाही. बघा, तो जो व्यक्ती आहे त्याचे सर्व ग्रह स्थिर आहेत. तो जो व्यक्ती आहे त्याच्याकडे एक तरी गोष्ट अशी असेल ना की जी गोष्ट त्याचे म्हणजे जी गोष्ट त्याला साथ देत आहे आणि जेव्हा ती गोष्ट त्याला साथ देत असेल तेव्हा ऑब्व्हियसली त्याच्याकडे असणारी इम्प्रेशन जी पॉवर आहे ती वाढत असेल. पण आपल्यामध्ये तीच गोष्ट कमी असेल किंवा आपले ग्रह कुठला तरी एखादा ग्रह अस्थिर झालेला असेल ज्यामुळे आपल्याकडे ती इम्प्रेशन पॉवर जी आहे ती वाढत नाही किंवा आपली इम्प्रेशन जी पॉवर आहे ती इन्क्रीज होत नाही.
आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्याकडे असणारी आकर्षण क्षमता म्हणजे इम्प्रेशन पॉवर आहे ती वाढायलाही लागेल, तुमचे सर्व ग्रहही स्थिर होतील आणि समाजामध्ये तुम्हाला मानही प्राप्त होईल. आता काय उपाय आहे, कुठली वस्तू ठेवायची आहे, हे सगळं व्यवस्थित मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी प्लाचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हा उपाय कुठल्याही शनिवारपासून करायचा आहे. कुठलाही शनिवार, शनिवार किंवा गुरुवार दोघांपैकी कुठल्याही वारी तुम्ही या उपायाची सुरुवात करू शकतात. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तावीज. बघा, चांदीची किंवा जिथे किराणा स्टोअर असतं तिथेही तुम्हाला भेटेल, जिथे कटलरीचं साहित्य भेटलं तिथेही तुम्हाला तावीज मिळेल. चांदीची नाही घेणं शक्य झालेल तर तुम्ही पितळेची किंवा पंचधातूची घेतली तरीही चालेल. एक तुम्हाला फक्त तावीज आपल्या घरात आणायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या घराचं जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आणि बाजूला दोन उदबत्त्या लावायच्या. एक दिवा लावायचा आणि बाजूला दोन उदबत्त्या लावायच्या. एक आसन टाकून बसायचं, समोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचं आणि त्याच्यावरती एक लाल रंगाचं कापड ठेवायचं. त्याच्यानंतर या लाल रंगाच्या कापडावरती मोजून तुम्हाला 11 पिवळ्या रंगाची जी मोहरी असते तिचे दाणे ठेवायचे. बघा, एक काळी मोहरी असते आणि एक पिवळी मोहरी असते. तर यातील जी पिवळी मोहरी असते पिवळ्या रंगाची, त्याचे छोटे छोटे अगदी असणारे जे दाणे असतात ते 11 दाणे तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत आणि हे 11 दाणे तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडावरती ठेवून द्यायचे आहेत. ठीक आहे, पिवळी मोहरी ठेवून झाली की त्याच्यानंतर एक छोटीशी चांदीची तार घ्यायची. आता चांदीचा खडा मणी चालेल का तर नाही, छोटासा मणी असला तर चालू शकतो, खडा असला तरीही चालू शकतो किंवा मग चांदीची तार, कारण आपल्याला ते तावीजमध्ये घालायचं आहे, त्यामुळे अंगठी बिंगठी घेऊ नका. जिथे सोनाचं दुकान असतं म्हणजे सोनाराचं जे दुकान असतं तिथे तुम्हाला सहज चांदीची तार जी आहे ती मिळून जाईल. अगदी पातळही खूप घेऊ नका आणि खूप जाडही घेऊ नका, मध्यम आकाराची 50 ते 60 रुपयाला सहज तो तुम्हाला देईल अशी छोटीशी चांदीची तार तुम्हाला घ्यायची आहे आणि ही चांदीची तार तुम्हाला त्या पिवळी मोहरीसोबत त्या कापडावरती ठेवून द्यायची आहे. दोनही गोष्टी त्या कापडावरती ठेवून दिल्या की समोर जो लावलेला दिवा आहे तो दिवा तुम्हाला त्या दोनही गोष्टींना ओवाळायचा आहे. अगरबत्ती जी लावलेली आहे ती अगरबत्तीही तुम्हाला त्या दोन गोष्टींना ओवाळायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे वश करायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे खेचायचं आहे, समाजामध्ये जिथे तुम्हाला मान सन्मान हवा आहे, समाजामध्ये जिथे तुम्हाला तुमची वाहवा हवी आहे, तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची. ठीक आहे, पूर्ण पॉझिटिव्हिटीने इच्छा व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला 51 वेळा हा जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे. व्यवस्थित म्हणा, एकही शब्द चुकता कामा नये. ओम ह्रीम क्रीम, ओम ह्रीम क्रीम वश वशाय स्वाहा.
ओम ह्रीम क्रीम वश वशाय स्वाहा, ओम ह्रीम क्रीम वश वशाय स्वाहा, ओम ह्रीम क्रीम वश वशाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा. ठीक आहे, 51 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर जी आपण तावीज घेतलेली आहे त्या तावीजमध्ये ही पिवळी मोहरी आणि त्याच्यासोबत घेतलेली आपण चांदीची जी तार आहे त्या दोन्ही गोष्टी तुम्हाला त्या तावीजमध्ये घट्ट पॅक करून अशा भरायच्या आहेत. भरल्यानंतर ती तावीज पॅक करायची आणि लाल रंगाचा एक धागा घेऊन त्या लाल रंगाच्या धाग्यामध्ये ही तावीज अटकवायची आहे. त्याच्यानंतर याला घट्ट गाठ मारायची आहे आणि ती आपल्या गळ्यामध्ये परिधान करायची आहे. सॉरी, एक गोष्ट सांगायची राहिली, जी आपण बाजूला अगरबत्ती लावली होती त्याची जी विभूती पडलेली असेल त्यातील किंचितशी विभूतीही उचलायची, एक चिमूटभर विभूती, आणि ती विभूतीही त्या तावीजमध्ये घालायची. त्याच्यानंतर ती पॅक करायची आणि नंतर ती आपल्या गळ्यामध्ये लाल रंगाच्या धाग्यामध्ये परिधान करायची. जर पुरुष हा उपाय करत असतील तर त्यांनी 43 दिवस करायचा आहे आणि महिला जर करणार असतील तर त्यांनी 41 दिवस करायचा आहे. ही तावीज कंटिन्यू मासिक धर्म सुद्धा काळ जे काही असेल त्या काळातही गळ्यातच ठेवायची आहे. बघा, जेव्हाही तुम्ही महत्त्वाच्या व्यक्तीसोबत बोलणार असाल किंवा तो व्यक्ती इम्प्रेस व्हावा असं तुम्हाला वाटत असेल, त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन करत असाल, तेव्हा एक सहज त्या तावीजला असा स्पर्श करायचा. समजा तुमची सासू तुमचं ऐकत नसेल, सासूसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे की माझ्या सासूने माझं सगळं ऐकावं किंवा माझी सासू माझ्याशी व्यवस्थित असावी, आमचं नातं आमचा बॉन्ड चांगला असावा, तर जेव्हाही तुम्ही सासूशी बोलत असाल तेव्हा फक्त एक स्पर्श त्या तावीजला करायचा आणि त्यानंतर कन्व्हर्सेशन करायचं. पतीने तुमच्याशी नीट वागण्यासाठी हा उपाय केलेला असेल, पतीचं आणि तुमचं सगळं चांगलं चालावं याच्यासाठी तुम्ही हे केलेलं असेल, तर जेव्हाही तुम्ही तुमच्या पतीशी बोलाल तेव्हा एक स्पर्श करायचा त्या तावीजला आणि त्यानंतर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं, म्हणजे त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी कन्व्हर्सेशन करायचं. असं करत चला. असं 41 दिवस किंवा 43 दिवस तुम्हाला करायचं आहे. 41 ते 43 दिवसांच्या आत या उपायाचा असंख्य पटीने लाभ होईल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमच्यामध्ये असलेली इम्प्रेशन पॉवर जी आहे ती वाढत जाईल, तुमच्या घरामध्ये असलेली काही बाधा असेल ती नष्ट होईल. बघा, जी पिवळी मोहरी असते ही तांत्रिक गोष्टींमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. जेव्हा पिवळी मोहरी तुम्ही अभिमंत्रित करून त्या तावीजमध्ये घालाल त्या क्षणात तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात असलेली नकारात्मकता, बाधा, इडापिडा सगळं नष्ट होईल. शनीची साडेसाती असेल, काही मंगळाची साडेसाती असेल, ग्रहदोष असेल, जे काही दोष असतील त्या दोषातून निवारण होईल. जेव्हा साडेसाती किंवा जेव्हा दोष यातून तुमची मुक्तता होईल तेव्हा नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यामध्ये अडलेली कामे मार्गी लागतील आणि सगळं तुमच्या मनासारखं घडू लागेल. त्याचबरोबर चांदीची तार जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी, चांदी म्हणजे काय तर तिला आपण माता लक्ष्मीचं स्वरूप समजतो. जेव्हा या दोन्ही गोष्टी एकत्रित तुम्ही ठेवाल तेव्हा तुमचं प्रत्येक काम तुमच्या मनासारखं घडायला लागेल. हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छित मनोकामनाही पूर्ण करेल, तुमची प्रगतीही घडवेल आणि लोकांनाही तुमच्याकडे अट्रॅक्ट करेल.
तर अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करा. आता 41 किंवा 43 दिवसां म्हणजे दिवस झाल्यानंतर शेवटी या तावीजचं काय करायचं, तर या तावीजमध्ये घातलेली मोहरी आणि जी चांदीची तार आहे त्यासोबत घातलेली जी विभूती आहे हे सगळं काढून घ्यायचं आणि घराच्या समोर एखादं जर माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये ते ठेवून द्यायचं. ठीक आहे. ही तावीज जी आहे ती घरी आणायची. पुन्हा कधी 1-2 महिन्यांनी वाटलं की पुन्हा ही रेमेडीज मी करावी तर त्यावेळेस पुन्हा हीच तुम्ही तावीज वापरू शकता आणि या तावीजमध्ये पुन्हा सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या घालून पुन्हा तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.